असं मस्त आपलं अंडा चाट तयार झालेलं आहे. करायलासुद्धा खूप सोपं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतं आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतं. तुम्हीसुद्धा करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत झटपट असं अंडा चाट. तर त्यासाठी मी इथं 5 अंडे बॉईल करून घेतलेले आहेत. गावरान अंडे आहेत, त्यामुळे थोडे साईजनं थोडे छोटे अंडे आहेत. तर आता आपल्याला हे मधोमध कट करून घ्यायचे आहेत अंडे. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळे अंडे कट करून घ्यायचे आहेत मधोमध. अशा प्रकारे मी सगळे अंडे कट करून घेतलेले आहेत. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. म्हणजे छोट्या पळीनं मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेलाच्या जागी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपल्याला हे अंडे घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला सगळे अंडे पॅनमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपल्याला खालची बाजू व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिट गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे. नंतरच आपल्याला पलटी करायची आहे. खालची बाजू थोडीशी फ्राय झाल्यानंतरच 2 ते 3 मिनिटात आपली खालची बाजू व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. मस्त गोल्डन कलर झालेला आहे. आपल्याला सगळे अंडे असेच फ्राय करून घ्यायचे आहेत, पलटी करून घ्यायचे आहेत. प्रकारे सगळे अंडे पलटी करून घेतलेले आहेत. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे खालून. आता यावर आपल्याला टाकायचं आहे, आता थोडीशी मिरेपूड टाकायची आहे. फ्रेश मिरे कुटून घेतलेले आहेत, त्याची पूड करून घेतलेली आहे मी. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकायची आपल्याला थोडीशी यावर. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आपल्याला. थोडं थोडंच घालायचं आहे, जास्त नाही आपल्याला मसाले वापरायचे. त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे, कश्मीरी लाल तिखट आहे. त्यानंतर थोडीशी धनापूड घालायची आपल्याला यावर.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे यावर आपल्याला. तर खालची बाजूसुद्धा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित फ्राय होऊ द्यायची आहे. खालची बाजूसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला सगळे अंडे असे काढून घ्यायचे आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला घालायचं कांदा, टोमॅटो, त्यानंतर 2 मी हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या ते घालायचे आहेत. त्यानंतर शिमला मिरची एक मी बारीक कापून घेतलेली आहे. आता आपल्याला फुल गॅसवर ही भाज्या 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं आहे. अशा सॉफ्ट करायच्या नाहीत, अशा क्रंची राहिल्या पाहिजे. फुल गॅसवर आपल्याला 1 ते 1.5 मिनिट हे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि हिरवी मिरची आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस आपल्याला एकदम फुल ठेवायचा आहे. थोडंसं फ्राय करून घेतल्यानंतर खूप छान लागतात भाज्या. कच्च्या भाज्या थोड्याशा अशा वेगळ्याच लागतात, त्यामुळे थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे. तर भाज्या आपल्या थोड्याशा फ्राय झालेल्या आहेत, क्रंची आहेत, सॉफ्ट करायचे नाहीत आपल्याला. कच्च्या घातल्या तर ते आपल्याला कचकच लागतात, त्यामुळे आपल्याला 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित हे फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खाली काढून घ्यायचं आहे आपल्याला हे भाज्या. एका डिशमध्ये मी हे फ्राय केलेले अंडे काढून घेतलेले आहेत. तर आता यावर घालायचे आपल्याला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि हिरवी मिरची आपण फ्राय करून घेतलेली ते घालायचं आहे. चवीला खूप छान लागतं आणि करायलासुद्धा हे पटकन होतं अंडा चाट. काहीतरी आपल्याला चटपटीत खावं असं वाटतं तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा. तर यावर घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. झटपट असं आपलं अंडा चाट तयार झालेला आहे. करायलासुद्धा फार सोपं आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. काहीतरी झटपट आपल्याला खावंसं वाटतं तर तुम्ही अशा प्रकारे नक्की अंडा चाट करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.